आज आत्ता आपण 10 मिनटं गप्पा मारत व्यायाम करणार आहोत. फक्त चालणार आहे. 10 मिनटं माझ्याबरोबर चालायचं आणि मी जे काय सांगतोय ते ऐकायचं. त्याच्यामुळं काय होणार आहे की वजन का वाढतं, वजन का कमी होत नाही याची पण मी बऱ्यापैकी कारणं सांगणार आहोत. तर तुम्ही ते ऐकत ऐकत फक्त चालत चालत ऐकायचं आहे. तर आपण 10 मिनटाचा गजर लावलेला आहे, सुरुवात करतोय. बरोबर 10 मिनटं पाय थोडे वर घ्यायचं, यानं व्यायाम पण होणार आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला हालचाली चांगल्या होणार आहेत. weight loss करताना म्हणजे वजन कमी करताना कॅलरीज बर्न व्हायला लागतात, हे आपल्या लक्षात येत नाही. आणि आपण काय करतो, औषधं घेतो, औषधं घेऊन जेवण बंद करून औषधं घेतोय. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस जेवण घरातलं बंद करता आणि काय कोणती वजन कमी करण्यासाठी औषधं जी घेता ती बंद झाली की परत त्याच्यात डबल वाढतं. का तर तुम्ही ते त्या ठिकाणी ते बंद होऊन आपलं घरातलं खाल्लेलं असतं. अजून पुढची गोष्ट म्हणजे फेसबुकवर मी जरा आज बघितलं काय काय जणांच्या एवढ्या कमेंटला उत्तर देता येत नाहीत, पण काही लोकांनी म्हणजे तुम्हाला वजन कमी करायचं आहे का महिन्यात 20 किलो 30 किलो, कृपा करून असल्या कमेंट टाकून लोकांची दिशाभूल करू नका. ज्या लोकांना आपल्या घरातला आहार कसा आहे हे माहीत नाही, म्हणजे जे कोण असे कोच आहेत त्यांना सांगतोय, चुकीची दिशाभूल लोकांची करू नका. कारण काय आहे, लोकांना लाईफस्टाईल बदलायची आहे, पैसे घालून लाईफस्टाईल नाही बदलायची. तुम्ही देव असाल, तुमच्या ठिकाणी असाल, उगं तसं काय करण्यापेक्षा फेसबुकवर या काहीतरी माहिती सांगा. उगं तिथं कमेंट टाकून ते हे करू नका, त्यांना डायव्हर्ट करू नका लोकांना. खरंच गरजू लोक आहेत, त्यांना वजन कमी करायचं आहे, त्याचा गैरफायदा घेऊ नका. जे कमेंट करून सांगतात एका महिन्यात एवढं वजन कमी, नो diet नो काय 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 असतं, मी 2-3 त्या कमेंट डिलीट केलेत. तुम्हाला जो प्रश्न आहे, कुणालाही जो प्रश्न पडतोय त्यासाठी मी माझा स्क्रीनमध्ये नंबर देत असतोय, डायरेक्ट कॉल करा. तुम्ही मोठे कोच गुरु असाल, समोर या, लोकांना काहीतरी ज्ञान द्या, शिकवा, वजन कमी करा. पण ह्याचा अर्थ असा नाही की 90 दिवसात एवढंच वजन कमी करतो. कृपा करून तसे मेसेज करू नका. करायचं आहे तर तुमच्या अकाउंटवर वैयक्तिक करा, लोकांची दिशाभूल करू नका. लोकांना ज्ञान देऊ द्या आम्हाला, कारण गरीब लोक म्हणजे सर्वसामान्य जनता आहे. महत्त्वाचं काय आहे, weight loss करताना आपण आपल्या मुद्दे येऊया. weight loss करताना काही गरज नाही औषध खायची. शरीराला लागतं प्रोटीन. प्रोटीन म्हणलं की लक्षात येत नाही की नक्की प्रोटीन म्हणजे असतं काय. का प्रोटीन म्हटलं की लगेच ते बऱ्याच काय काय कल्पना येतात डोक्यात. मी सुद्धा काही लोकांचा मला बरेच फोन येतात, मी फोन आल्यानंतर सांगतो शरीरात प्रोटीन कमी पडतं आहे.
त्यावेळेला प्रोटीन, व्हे प्रोटीन मी सजेस्ट करतो. पण मी अगोदर सांगतो त्यांना, तुम्ही ChatGPTवरती, गुगलवरती सर्च करा व्हे प्रोटीनचे फायदे आणि तोटे, म्हणजे फायदा साईड इफेक्ट काय आहे का हे सर्च करा, अगोदर सांगतोय. त्यामुळे लगेच माझ्यावरती पण विश्वास ठेवू नका, नाहीतर मी तुम्हाला आत्ता बोलतोय सांगतोय याचा अर्थ परत मी पण तुमच्या काहीतरी गळ्यात घालायला नको. त्यामुळं मी काही शब्द सांगितला तर सर्च करा, मोबाईलमध्ये आता सगळं जग बघता येतं, तसं तुम्ही त्याचं सर्च करा. कंटिन्यू पाय <clears throat> चालत असाल, गुडघं दुखत असतील तर शिस्तीत चालायचा, गुडघा पुढे घ्यायचा समोर, म्हणजे पोट आणि पाय दोन्ही पण व्यायाम होतोय, गुडघा समोर येऊ दे. 10 मिनटं चालतोय, हेडफोन घाला, तुम्हाला माहिती चांगली कळेल. वजन कमी जेवलं तरी वाढतं. आपलं वजन जर जास्त असेल आणि जर तुम्ही त्या शरीराला उपाशी ठेवत असाल तर त्याचा दुष्परिणाम पण होणार आहे, कारण त्या पेशींना न्यूट्रिशन कुठून देणार? साधं गणित आहे, पेशींना न्यूट्रिशन कसं मिळणार? त्यामुळे काय खायचं काय नाही खायचं हे सांगतोय. घरातली भात, भाकरी, चपाती, चहा हे कधीही बंद होणार नाही, कधीही बंद होणार नाही कुणाच्या घरातून. तुम्ही चहा प्यायचं तात्पुरतं बंद कराल, पण घरात कोणतरी चहा पिणारच, भात कोणतरी खाणारच, भाकरी लागणारच, चपाती लागणारच. मग हेच बंद करायचं आणि वजन कसं कमी करायचं? 1 महिना, 2 महिने, 3 महिने नंतर काय? आणि मग घातलेले पैसे. तर गडबड करू नका, तुम्ही पूर्ण संयम ठेवा, हळूहळू ऑटोमॅटिक रिझल्ट येतील, पण शॉर्टकटच्या नादाला लागू नका. बरेच जणांचा फोन येतात, एका महिन्यात किती कमी होईल? तुम्हाला एका महिन्यात किती वाढलं हे पण माहीत नाही, मग कमी करायची अपेक्षा करू नका. सुरुवात करूया, पहिल्यांदा कामाला लागूया, आपल्या आरोग्यावर काम करायला. 100% रिझल्ट येणारच आहे. मी चालतोय, तुम्ही जर माझ्याबरोबर चालत असाल तर रिझल्ट मला नाही तुम्हालाच येणार आहे. काय सांगतोय फक्त मी तुम्हाला दाखवतोय, हे खाल्ल्यामुळं काय होईल, दुसरं खाल्ल्यामुळं काय होईल. फक्त काय आहे, औषधं वगैरे घेत असाल तर घेऊ नका. मी पण एखादं मी बऱ्याच जणांना सांगतोय व्हे प्रोटीन चालतं, बॉडी बिल्डर ह्या लोकांचं मी सांगत नाही, त्यांचं वेगळं असतंय, त्यामुळं डोक्यातून तुम्हाला कोणतं प्रोटीन लागतं हे सांगतोय, गैरसमज करून घ्यायची गरज नाही. कंटिन्यू आपण 10 मिनटं चालतोय, ह्याचा फायदा काय आहे, चालत चालत तुमचा व्यायाम पण होतोय. 10 मिनटं चालल्यामुळं कॅलरीज बर्न होणार आहेत चांगल्या, त्याच्यामुळं. आणि मी जे सांगतोय की वजन कमी कराय, शंकाला येतात तुम्हाला, मग हेच व्यायाम करत करत ऐकल्यामुळं काय होईल, मला पण फोन कमी येतील. प्रत्येकाचा फोन उचलतोयच, आणि ज्यांना काय कुणाला म्हणजे ह्याच्यावर ॲडव्हान्स बऱ्याच काय जण एखादा हुशार असेल त्याला वाटत असेल असं कुठं होतं का, कमेंटमध्ये टाकू नका, माझा नंबर आहे, त्याच्या पुढचं काय मला प्रश्न विचारा. त्या कमेंटमध्ये टाकून बाकीचे लोक तुम्हाला उत्तर देणार नाहीत. उत्तर द्यायला मी खंबीर आहे, माझा नंबर आहे, फोन करायचा. तुमचं सोल्युशन नाही झालं तुमच्या अकाउंटवरनं माझं नाव टाकायचं, सांगायचं ह्याला काय येत नाही, पण तिथं बिनकामाचं कुणाला डायव्हर्ट करायचं नाही. तुम्हाला काही पण शंका असू दे, ह्याच्या पुढचं वेगळं आहे. उदाहरणार्थ मी म्हणलं मूग खावा, जे आता शाकाहारी आहेत त्यांना मूग, मटकी, चवळी हे खायला सांगायला लागतं. मग ह्या लोकांना आपण सांगितलं, मग ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हे पुढची पायरी आली, त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स किती असणार आहे हे पुढची पायरी. मग ह्या लोकांना अजून काय खायचं काय नाही खायचं हे सांगताना ग्लायसेमिक इंडेक्स सांगितल्यावर हे म्हणणार की नवीन वेगळं सायन्स, आपल्याला त्यात पडायचं नाही. लक्षात ठेवायचं, एकदम साधं गणित. माझ्या घरात काय आहे, मग हे खाऊ का नको, खाल्लं तर किती खाऊ, नाही खाल्लं तर का नको, हे उत्तर कळत जाऊ दे. साधं गणित आहे. घरात जे पिकतंय जे आणतोय ते खाल्लंच पाहिजे. रोज बाहेर विकत आणून कोण खाणार आहे? शेवटचे 3 मिनिट राहिलेत. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर थांबा, दम लागला, धाप भरत असेल हळूहळू थांबायचं. मी चालतोय म्हणून चालत बसू नका, हळूहळू कमी करूया. उद्याच्याला पाय दुखण्याची शक्यता आहे. एकदम हळूहळू आपली कॅपॅसिटी ओळखा. पहिल्या दिवशी बघितला आणि व्यायाम करायला लागला, होणार नाही, एका दिवसात लगेच बारीक होत नाही. गडबड करू नका. आहे सांगतो, दाखवतो, व्हिडिओ बघून करूया. यूट्यूबला या, फेसबुकवरती या, तुम्हाला जिथं पाहिजे तिथं कुठेही व्यायाम करा. तसंच तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सर्वांना शेअर करा. फक्त कमेंट करणाऱ्यांनी, ज्यांना लय 90 दिवसात 20 किलो 30 किलो कमी करायचं आहे त्यांनी त्यांच्या अकाउंटवर या, सांगा लोकांना, छाती ठोकून सांगा तुमचं 90 दिवसात एवढं करतो. पण कमेंट करत त्यांना डायव्हर्ट करू नका, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतं. आणि मी पण माझ्या जेव्हा जे लोक व्हिडिओ बघतात त्यांना सांगतो, माझ्यावर पण विश्वास ठेवू नका. मी सगळ्यांना सांगतो, वे प्रोटीन फक्त सांगत असतो. गुगलला, चॅट GPTला, यूट्यूबला सर्च करायचं. बरं, गरज असेल तर सांगतोय मी, घ्या असं नाहीच. आपल्याला घरचंच खायचं आहे, गडबड करू नका, कुणाची दिशाभूल पण करू नका आणि कुणाकडे डायव्हर्ट पण होऊ नका. त्यामुळं नम्रतेची विनंती आहे कमेंट अशा टाकणाऱ्यांना की तुमचं एवढं वजन कमी करू, एवढं करू, नाहीतर परत नाव घेऊन तिथं मला पोस्ट करावी लागेल.
लोकांचं कल्याण करा. किती दिवस तुम्ही तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांचं सगळं करा, उगा गावाचं करत बसू नका. कारण काय असतंय, हा विषय आहे वेगळा. तुम्ही व्यायाम करा, ठीक आहे, सगळ्याच घरातले सगळीच एकसारखी होणार नाहीत. पण असं चॅलेंज कोरोनाच्या काळात कुठं झोपला होता का तुम्ही? अजून कोरोनाचं औषध कुणाला सापडलं नाही आणि तुम्हाला बरं वजन कमी करायचं 90 दिवसात तुम्हाला टार्गेट 20 किलो, 25 किलो, 30 किलो. उद्या कोण जगतंय काय माहीत नाही आणि छाती टोकून काय सांगता 20 किलो कमी करून देतो. उद्या तो माणूस आहे का नाही माहीत नाही. दिशाभूल करू नका. आत्ता काय करणार सांग, कुणी पण कुणाला पण ते विचारा, आत्ता व्यायाम काय शिकवतोय, हा ठीक आहे, उद्या सकाळी झोपत नाही उठला तर कुणी 20 किलो सगळे हमी दिली ती हे करू नका. ठीक आहे, बिझनेस आहे करा, नाही असं नाही, पण त्याला लिमिट घ्या. 20 किलो जर 3 महिन्यात वाढलं नसेल तर तुम्ही 3 महिन्यात कमी करता. काहीतरी त्याला सायन्स पण आहे, सगळं सायन्समध्ये फक्त बोलता येत नाही आपल्याला इथं, कारण सर्व लोकांना काय माहिती आहे त्या पद्धतीनं आपल्या ग्रामीण भागात मराठी भाषेत सांगितलं पाहिजे. शेवटचे 15 सेकंद राहिलेत, तर जे आत्तापर्यंत माझ्याबरोबर चाललेत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुमची स्ट्रेंथ स्टॅमिना वाढलेला आहे. पण कुणाला बीपीचा त्रास असेल, शुगरचा, दम लागायला आला की थांबायचं, गडबड करायची नाही. 1 मिनटं, ओके, आता 10 मिनटं झाले आहेत, आपण स्टॉप करतोय. तर अशा पद्धतीनं दररोज व्यायाम करूया, हळूहळू करूया. दिवसात 30 मिनटं चालायचं आहे. सकाळी 5-7 मिनटं गेला, दुपारी थोडा करायचा, आत्ता 10 मिनटं, टप्प्याटप्प्यानं म्हणजे 30 मिनटाला आपण डिवाइड करतोय, सकाळ दुपार संध्याकाळ असं. आणि नंतर थोडे दिवस पुढे गेलं की एकाच वेळेला 15 मिनटं, अशी 15 मिनटाचे 2 भाग होतील. नंतर जर दिवस थोडे जास्त दिवस गेलं, 20 मिनटाचं एक, 10 मिनटाचं एक, ताकद अशी हळूहळू वाढव्या. डायरेक्ट पहिलीच्या पोराला 10वीत बसून चालत नाही, तसा व्यायाम पण तसंच आहे. पहिलीला, दुसरीला, तिसरीला टप्प्या टप्प्या टप्प्याने जाव्या. चांगला व्यायाम करूया, चांगलं घरचं खाऊया, healthy राहूया, fit राहूया. व्यायाम केला कोण आजारीच पडणार नाही किंवा काय होणार नाही असं सांगू शकत नाही कोणी. मग वजन कमी करणार कसं सांगतोय मी की एवढ्या दिवसात एवढं कमी करतो, आणि परत म्हणायचं आम्ही काय डॉक्टर नाही, आम्ही काय देव नाही, आम्ही फक्त कोच आहोत. दिशाभूल नको. सर्वांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा आणि इतर लोकांनाही शेअर करा. चुकीचं काय खाऊ नका, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.